आज जसं सर्वच राजकीय पक्षांना आपण बघत असाल की लखवा मारलेला आहे. लखवा मारला की वाचा जाते, लखवा मारला की हात चालत नाही, पाय चालत नाही. तशा रीतीने ह्या राजकीय पक्षांना लखवा मारलेला आहे आणि म्हणून कुठल्याही प्रश्नावरती बोलत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अमेरिकेतून ज्या भारतीयांना अमेरिकेतल्या विमानाने आणलं त्यांचे हातपाय बांधल्याचे फोटो आले. एवढं मोठं रान तुम्हाला असताना मोदीच्या विरोधात पेटवता आलं असतं का रे बाबा, तू भिकारी आहेस का? विमान तुझ्याकडं नाही का? तू पाठवायचं होतं विमान, त्या लोकांना घेऊन यायचं, जसं इतर जगातल्या पंतप्रधानांनी केलं, राष्ट्राध्यक्षांनी केलं. त्याचा निषेध तुम्हाला असताना करता आला असता. मोदी असेल ट्रम्पचा मित्र, तो त्याचा व्यक्तिगत संबंध आहे, पण जे अमेरिकेमध्ये भारतीय होते त्यांना बेड्या घालून आणणं हा त्यांचा अपमान नाही. हा प्रश्न विचारायला ज्या काँग्रेसला मतदान दिलं रे, राष्ट्रवादीच्या शरद पवारांना मतदान दिलं, त्यांच्या गांडीत दम नाही हे लक्षात घ्या. पण तुम्ही मतदान देणार पुढच्या निवडणुकीमध्ये, हेही मी तुम्हाला आता सांगतो. टाळ्या वाजवू नका, स्वतःचं चारित्र्य बघा पहिल्यांदा. आपण आपलं स्वतःचं चारित्र्य बघितलं पाहिजे की माझं चारित्र्य काय आहे. आणि म्हणून ज्यांच्यामध्ये धमक नाही, ज्यांच्यामध्ये धमक नाही, इथल्या असणाऱ्या सरकारला प्रश्न विचारायचं. फक्त इलेक्शनच्या दिवशी मटण देतो, दारू देतो आणि आम्ही मतदान करत बसायचं. आज आम्ही म्हणतो की आम्हाला कोण विचारणार, अरे तुम्हाला विचारणार कशासाठी? तुमचं चारित्र्य आहे कुठे?
ज्याचं चारित्र्य आहे त्यालाच विचारलं जातं, ज्याचं चारित्र्य नाही त्याला विचारलं जात नाही. हे बाबासाहेब सांगून गेले आपल्याला. हे चारित्र्य आपण असायला पाहिजे. चारित्र्य नसेल तर आपल्याला पुढचंही काही दिसत नाही. आणि म्हणून म्हटलं सोशल मीडियावरती, टीव्हीच्या मीडियावरती नाही, वर्तमानपत्राच्या मीडियावरती नाही, पण सोशल मीडिया, मोबाईलवरती चालणारा सोशल मीडिया, या सोशल मीडियावरती ही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. उद्याची ही घटना बदलली तर येणाऱ्या घटनेमध्ये असणारा अधिकार आहेत की ना आहेत कोणाला माहिती.